तर जय भीम मित्रांनो, काल सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन मोठ्या प्रमाणात नागपूर येथे साजरा करण्यात आला. मात्र सव्वीस जानेवारीला नागपूर येथील संविधान चौक येथे अनेक संघटनांनी आमरण उपोषण म्हणा, आंदोलन म्हणा, हे वेगवेगळ्या पद्धतीने केलेले आहे मित्रांनो. पण त्यांचं नेमकं कारण काय असेल हे तुम्ही थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो की आज लोकशाही ही पूर्णतः धोक्यात आलेली आहे मित्रांनो. वकील लोकांनी सुद्धा बाईक रॅली काढून ई व्ही एम बंद करा अशा घोषणा दिलेल्या आहेत. त्यांनी रॅली काढून शांतपणे आपला मोर्चा सांभाळलेला आहे. आदिवासी गोंड गोवारी जमातींनी देखील आमरण उपोषण केलेलं आहे. तथा महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत संगणक परिचालक कर्मचारी संघटनेने देखील तिथे आंदोलन केलेलं आहे आणि इतर लोकांनी देखील तिथे आंदोलन केलं आहे. हे आम्ही असं हवा हवाई नाही करत आहे मित्रांनो, कारण आम्ही तिथे स्वतः प्रत्यक्ष जाऊन त्यांचे हे चार्ट तिथून आणलेले आहेत आणि ह्या आधारावरच आम्ही तुम्हाला ह्यांची माहिती सांगत आहोत मित्रांनो. आज भारतातला प्रत्येक नागरिक हा आपल्या हक्क आणि अधिकारासाठी लढत आहे, तो धरण्यावर उतरलेला आहे. ई व्ही एम बंद करा तथा लोकांचे रक्षण करा. इतकेच नाही तर आदिवासी लोकांनी सुद्धा आपला मोर्चा खोलून आमरण उपोषण करण्यासाठी आपली जीवाची बाजी लावलेली आहे मित्रांनो. पण हे सरकार कूटनीतीचं वा घोषणा करत आहे, त्याकडे दुर्लक्ष करत आहे. लोकांच्या मागण्यासाठी, लोकांना दाबण्यासाठी बघा त्यांच्यावर कशा पद्धतीने दडपशाही लावत आहे. मुस्लिम लोकांनी देखील तिथे येऊन आपला आंदोलन केलेलं आहे मित्रांनो. हे व्हिडिओ त्याचेच प्रत्यक्ष साक्षी आहे मित्रांनो. भा काल नागपूर येथील संविधान चौक हे पूर्णतः एक जन आंदोलन झाल्यासारखं वाटत होतं मित्रांनो. तर असो, ह्या व्हिडिओला तुम्ही काय म्हणता हे आम्हाला कमेंट बॉक्स नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय भीम.